नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी स्पेशल व्हिडिओ घेऊन आलो आहे, ते म्हणजे BDS, Bachelor of Dental Surgery. ज्या मुलांना नीट परीक्षेमध्ये फक्त 144 मार्क असेल आणि 12th PCBमध्ये 150 गुण असेल तरी त्यांना BDSची संधी आहे मध्य प्रदेश, छत्तीसगड या राज्यामध्ये, फक्त 2 ते 2.5 लाख रुपये पर इयर फीजमध्ये. या व्यतिरिक्त 113 मार्क असेल तरीही महाराष्ट्रामध्ये डीम युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला कॅटेगरीवाल्यांना आणि जनरलला 144 मार्क असेल तरी महाराष्ट्रात डीम युनिव्हर्सिटीची एक संधी असू शकते मित्रांनो. म्हणून ज्या मुलांना फक्त 144 गुण असतील आणि 12th PCमध्ये 150 असेल आणि फक्त 2-2.5 लाख फीजमध्ये BDS करायचं असेल छत्तीसगड किंवा मध्य प्रदेश राज्यात, तर तुम्ही तात्काळ कल्पतरूला संपर्क करा. आणि ज्या मुलांना महाराष्ट्रामध्येच डीम युनिव्हर्सिटीमध्ये 4 ते 5 लाख रुपये पर इयर फीजमध्ये BDS करायचं असेल तर महाराष्ट्रामध्येच डीमला नंबर लागू शकतो. तर त्यासाठी तुम्हाला 12thमध्ये 120 कॅटेगरीवाल्यांना आणि जनरलला 150 असणं आवश्यक आहे आणि नीटमध्ये कॅटेगरीला 113 आणि जनरलला 150 मार्क असणं अनिवार्य आहे. ज्या मुलांना योग्य आणि अचूक काउन्सिलिंगची गरज असेल तर कल्पतरूला संपर्क करा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांना फॉरवर्ड करा. 100% BDSची खात्री हवी असेल तर कल्पतरूला काउन्सिलिंग जॉईन करा. Thank you very much मित्रांनो, ऑल the best.